बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू अँड काश्मीरमधील पहलगामजवळच्या बैसरन व्हॅलीमध्ये पुन्हा एकदा दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला आहे. या हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला, वीसपेक्षा अधिक जखमी झाले. यातील बहुतांश हिंदू होते. एवढा कोणत्या गोष्टीचा राग आजही यांच्या मनात आहे की हल्लेखोर अक्षरशः पर्यटकांची जात आणि धर्म विचारून त्यांना गोळ्या घालत होते.
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी.
हल्लेखोर जे अंदाजे पाच जण होते आणि ते टी आर एफ म्हणजे the resistance front या पाकिस्तानी आधारित लष्कर ए तोयबा गटाशी संबंधित असल्याचे सांगितले जाते. इंडियन गव्हर्नमेंटने पाकिस्तानवर दहशतवाद्यांना पाठिंबा दिल्याचा आरोप केला आहे, ज्यामुळे दोन्ही देशांमध्ये पॉलिटिकल प्रेशर क्रिएट झाले आहे.
Terrorist attack on innocent tourists in.
These are two nuclear nations with no risk reduction measures left.